नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अनुशिवच्या स्कूलमध्ये ना 15 ऑगस्टची ना ऍक्टिव्हिटी ना, त्याचा मेसेज आलेला होता रात्रीच, पण रात्री काही जमलं नाही. प्रदोषची पूजा, त्याच्यामध्येच वेळ गेला माझा भरपूर, उशीर पण झाला होता. म्हटलं सकाळी करू. मग अनुशिवला काही झोप आली नाही. अनुशिव पण सकाळी खूप लवकर उठले. मी उठले, देवपूजा झाली, सडा रांगोळी झाली, चहा वगैरे झाला. अजून टिफिन करायचा आहे, पण म्हटलं पहिले ॲक्टिव्हिटी करू, नाही तर अनुशिव माझ्या मागे मागेच फिरतील, स्वयंपाक पण मला व्यवस्थित करू देणार नाही. मग आता ॲक्टिव्हिटी बनवतो आहे. इंग्लिश मीडियम स्कूल म्हटलं का भरपूर ॲक्टिव्हिटी राहतात आणि ते घरूनच आपल्याला सर्व करून द्यावं लागतं. मुलांपेक्षा ना पॅरेंट्सच जास्त टेन्शन असतं. अशा प्रकारे आता मी करते. अनु मला सांगतोय असं कर, तसं कर. अनुचं राहतं डोकं लावायचं काम चालू. त्याला आहे ना स्टॅपलर बसत नव्हतं, चिटकवत पण होते मी, पण स्टॅपलर पण आणि चिटकवून पण म्हणजे आहे ना शाळेत नेताना ते आहे ना खराब नाही करणार, कारण व्हॅनमध्ये मुलं आहे ना एकमेकाच्या आहे ना वाटत जात असता. शिवची झोप झालेली नाही, तोंडाला हात लावून बसलाय. अनुला लय इंटरेस्ट आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. अनुला नवीन नवीन काहीतरी लागतं, खायला पण नवीन नवीन लागतं आणि करायला पण असं नवीन नवीन काहीतरी लागतं. शिव बघतोय हे दोघं काय करताय. मला जसं येतंय ना तसं मी करते, कारण आपण शाळेत जायचो तेव्हा काही असं नव्हतं, आता खूप काही वेगळंच आहे. स्टापलरनी ना त्याला पिणं पण बसत नाही आहे. दोघांचे दोन करायचे होते, साधे सिंपलच करत होते मी पण. अशा प्रकारे ना आता आपल्या जो झेंड्याचा कलर आहे ना ते कलरचे 3 करून घेतले मी. त्याला आता आहे ना रिबीन लावायचे आहे. स्टापलर मारतानाच भरपूर वेळ निघून गेला. हे असं दिसतंय ते. अनु म्हणतोय छान झालंय. शिव नुसतं बघण्याचंच काम करतोय. रिबीन कापलंय मी, आता रिबीन लावते 3 कलरच्या 3.
शिवचं रिबीन द्यायचं काम चालू आहे. शिव माझ्या हातात एक एक रिबीन देतोय. आता रिबीन पण लावल्या, त्याला नॉट लावायची. आता नॉट चिपकवते मी. ती ना फेविक्विकने चिटकवली, कारण ती अशी काही चिटकत नव्हती. अनुचं इतकं बारीक लक्ष असतं ना, तर बास कधी तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे एक तर झालंय आता बनवून. आता दुसरं काय बनवते बघा. ते सिंपल केलंय मी, साधं आणि सोबर. अनुच इकडे पेंटिंगचे काम चालू आहे. अनुला ड्रॉइंगमध्ये लई इंटरेस्ट आहे. आईस्क्रीमच्या काड्यांना पेंट करतोय. कलर काही नाही आहे, नुसतं पाण्याने चाललंय करायचं काम. स्कूलमध्ये बुक्स घेतल्या की नाही घेतल्या त्याच्याकडे काही लक्ष नसतं अनुचं, पण ड्रॉइंगचं मटेरियल अगदी परफेक्ट नेतो तो, न विसरता. हे बघा, हे असं बनवलं आहे मी. त्याला ना साधी आपली ना काडी लावून घ्यायची एक. झाल्या दोन्ही ऍक्टिव्हिटी तयार. कालपासून अनुने मला खूप परेशान केलं होतं मेसेज बघितल्यापासनं. स्कूलचे युनिफॉर्म घालून अनुशिव तयार.
आज आहे ना मला कोथिंबीरीचे पराठे करायचे. मी त्याच्यामध्ये मिरची टाकते, लसूण मिरच्या दळून घेतलेल्या आहे, बेसन पीठ, बाजरीचं पीठ, थोडीशी हळद, हिंग, मीठ टाकून मळून घ्यायचं.
असं मळून घेतलं हे पीठ मी. याचा असा गोळा बनवायचा, पाण्याचा शिपका द्यायचा. कॅरी बॅग आहे ना कापून स्वच्छ धुवून घेतलेली होती. तवा तापत ठेवलेला होता, तवा तापलेला आहे. तेल टाकायचं. अशा प्रकारे आहे ना सर्व पराठे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे केले मी कोथिंबीरीचे पराठे. या मग सर्वजण पराठे खायला. चला आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते मी. भेटूच आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा.